नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, एक अतिशय गोड बातमी मला सगळ्या आपल्या फॉलोअर्स बरोबर शेअर करायची होती, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. झालं असं होतं की इतर बऱ्याचशा लोकांप्रमाणे किंवा जगाप्रमाणे आमच्यावरती पण काही लोन्स होते, जे लोन्स अराउंड एक सात वर्षामध्ये चालणार होते. पण दिवस रात्र एक करून, अजिबात आराम न करता, स्वतःकडे एकही रुपया न ठेवता, कोणत्याही प्रकारची मजा न करता आम्ही ते जे लोन्स आहेत ते एक तीन वर्षाच्या आतमध्ये आम्ही आमचे सगळे लोन्स फेडलेले आहेत. ही खूप आनंदाची बातमी आहे आणि आनंद वाटल्याने वाढतो. मी तुम्हाला माझे विचार सांगतो, ज्या विचारांमुळे मी हे लोन लवकर संपवू शकलो. बघा तुम्हाला काय मदत होते का. तर तुमच्या खांद्यावरती ओझं असेल आणि तुम्हाला सांगितलं पळा, तर आपण नाही पळू शकत. त्याचं कारण सोपं आहे, खांद्यावरती ओझं आहे. हे जे कर्ज असतात ना, हे जे लोन असतात ना, हे समजा की तुमच्या खांद्यावरती ओझं आहे, तुम्ही जोपर्यंत ते कर्ज उतरवणार नाही तोपर्यंत तुम्ही पळू शकणार नाही. म्हणून सर्वात प्रथम जर काय करायचं आहे तर ते कर्ज उतरवायचं आहे तुम्हाला. दुसरा भाग, कर्ज उतरवताना बऱ्याचदा त्रास होतो, पोटाला चिमटा काढावा लागतो. बऱ्याचशा गोष्टी अशा वाटतात की आपल्याला आपल्याकडे ते असायला पाहिजेत, पण आपण त्यावेळेला आपलं मन आवरणं फार गरजेचं आहे. कारण तो जो पैसा आपल्या हातामध्ये आहे, आपण तो जो पैसा वापरायला जातो तो पैसा आपला नसतो, हे याची जाण असणं फार महत्त्वाचं आहे. ज्यांचा ज्यांचा पैसा आहे त्यांना पण तितकीच गरज आहे जेवढी तुम्हाला गरज असते. त्यांनी तुम्हाला वेळेमध्ये मदत केली आहे हे कधी विसरून चालत नाही. महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे लोकांचे घेतलेले पैसे जर तुम्ही वेळेवरती फेडू शकलात तर बाजारात तुमचं नाव खराब होत नाही, मार्केटमध्ये तुमचं नाव खराब होत नाही. तिसरा पण खूप महत्त्वाचा भाग, अशा वेळेला आपल्याला ॲडजस्टमेंट्स करावे लागणार आहेत, अशा वेळेला आपल्याला सॅक्रिफायसेस करावे लागणार आहेत. आणि जर आपल्या घरातली लोक आपल्या पाठीशी नसतील ना, तर मग ह्यातनं बाहेर पडणं फार कठीण आहे. हा मेसेज जो आहे हा फक्त त्या लोकांसाठी नाही ज्यांच्याकडे कर्ज आहे, हा त्यांच्या घरातल्या लोकांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मेसेज आहे. माझ्या आईने, माझ्या बायकोनी लिटरली मी तुम्हाला सांगेन की सहन केलंय. तुम्हाला लोक कंजूस म्हणतील, तुम्हाला लोक म्हणतील की अरे हा पैसा खर्च करत नाही, हे नाही ते नाही, सगळं सहन करा, काही हरकत नसते. पण लोकांची देणी संपवा आणि मग हा जो मोकळा श्वास तुम्हाला घ्यायला मिळेल ना, स्वर्गाचा अनुभव तुम्हाला जिवंतपणे घेता येईल. बघा तुम्हाला या व्हिडिओमधनं काही मदत मिळते का, शांतपणे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.